नामदेव जनाबाई, श्री संत जनाबाई गाथा, अभंग क्रमांक एकशे चौदा. बाई मी लिहिणे शिकले सद्गुरुरायापाशी, ब्रह्मी झाला जो उल्लेख तोची नादाकार देख, पुढे ओंकाराची रेख तुर्या म्हणावे तिसी. माया महत्त्वाचे सुबर तीन पाचांचा प्रकार, पुढे पंचवीसाचा भार गणती केली छत्तीसी. बारा सोळा एकवीस हजार अनेक सहाशांचा उभार, माप चाले सोहंकार ओळखिले बावन्न मात्रेसी. चार खोल्या चार घरी चौघे पुरुष चार नारी, ओळखुनी सर्वांसी अंतरी राहिले पाचव्या पाशी. पाच शहाणे पाच मूर्ख पाच चाळक असती देख, पाच दरोडेखोर अनेक ओळखले दोघांसी. एक बीजाचा अंकुर होय वृक्षांसी विस्तार, शाखा पत्रे फळफुल भार बीजापोटी सामावे. कांतीन तंतुशी काढून वरी क्रीडा करीती जाण, शेवटी तंतुशी मिळून एकटी राहे आपेसी. वेदशास्त्र आणि पुराणा याचा अर्थ आणि कामना, कनकी नगाच्या भूषणा अनुभव वाढे जीवासी. नामदेवाच्या प्रतापांत श्री विठोबाचे हात, जनी मने केली मात पुसा ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी.